श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आता आम्ही आमच्या पुढील तीर्थक्षेत्रासाठी चाललेलो आहोत. तर हा आहे मेहकरचा बालाजी, म्हणजेच शारंगधर बालाजी. या बालाजीच्या दर्शनासाठी आम्ही आता समृद्धी महामार्गावरून जात आहोत. अतिशय सुंदर असा रोड, हा महामार्ग देवेंद्रजी फडणवीस यांनी बनवलेला आहे. त्याबद्दल त्यांचे आभार मानावेत तेवढे थोडे आहे. अतिशय कमी वेळात आपण या महामार्गावरून पोचतो. खूप छान वाटतंय. माझ्यासोबत हा प्रवास पहा. आम्ही आता मेहकरमध्ये पोचलेलो आहे. तर येथे आम्ही एक ऑटो केली आहे आणि ऑटोने मंदिरात जात आहोत, कारण रस्ते खूपच छोटे आहेत आणि येथून फोर व्हीलर जाणं तर अशक्य आहे. त्यामुळं आम्ही इथे एक ऑटो केली आणि ऑटोने मंदिरात जात आहोत. हे आहे मेहकरच्या बालाजीचं मंदिर. येथे पुरातन काळातील बालाजीची मूर्ती असून जगातली सगळ्यात मोठी बालाजीची मूर्ती आहे. ही मूर्ती तब्बल 11 फूट अशी आहे. मंदिरात सागवानी खांब असून मंदिर अगदी पुराण काळात जसं असतं तशा पद्धतीचं आहे. या मंदिरात आल्यानंतर एक वेगळीच एनर्जी, एक वेगळीच स्पंदनं आम्हाला जाणवली. मंदिर खूपच छान आहे. ही बालाजीची मूर्ती लक्ष्मीसह विराजमान आहे. हे मंदिर प्राचीन असून ज्या व्यक्तींना तिरुपती बालाजीच्या दर्शनाला जाण्याचा योग येत नाही किंवा तेथे केलेले नवस फेडता येत नाही, ते या मंदिरात येऊन नवस फेडतात आणि हा बालाजी त्यांचे ते सर्व नवस पूर्ण करून घेतो. या मूर्तीची सखोल माहिती पुढील एका फोटोमध्ये मी तुम्हाला देत आहे. येथील शिल्पसुद्धा बघण्यासारखी आहे. एकंदरीत हा बालाजी पाहिल्यावर खूप समाधान वाटलं. हे बघा, येथे शारंगधराचा महिमा सांगितलेला आहे. पूर्वीच्या काळी आपल्यावरती मुघल आक्रमणं होत होती, तेव्हा त्या आक्रमणामध्ये आपल्या पुरातन प्राचीन मूर्ती आणि मंदिरांची ते नासधूस करत होते. तेव्हा ही मूर्ती आपल्या पूर्वजांनी जमिनीमध्ये गुप्त रूपात ठेवली होती आणि कालांतराने ही मूर्ती येथील ग्रामस्थांना मिळाली आणि त्यांनी या मंदिराची स्थापना केली. हे मंदिर एक जागृत देवस्थान म्हणून अतिशय प्रसिद्ध आहे. मंदिराच्या परिसरात देवी देवतांची छोटी छोटी मंदिरंसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. तुम्ही जेव्हा शेगाव कारंजा यात्रा कराल तेव्हा या मेहकरच्या बालाजीचं दर्शन अवश्य घ्या, कारण ही आपली संस्कृती आहे आणि परंपरा आहे. श्री स्वामी समर्थ. गरुड मंदिराचं दर्शन घेऊन या ब्लॉगची मी आता सांगता करत आहे. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.